आई वडिलांना जे आवडते तेच करा, पण आई वडिलांनाही चांगलंच आवडावं. बापाला जर प्यायलाच आवडत असेल मग पोरानेही दारू प्यायची का? वाईट माणसाला आवडूच नाही आणि चांगलं आवडल्याशिवाय राहूच नाही. पण बऱ्याच जणांना वाईटच आवडतं. एक उदाहरण सांगतो, भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, एकदा एक पेशंट डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी तपासले व सांगितले रक्त व लघवी तुमची चेक करू. मग डॉक्टरांनी रक्त घेतले व सांगितले एका बाटलीत लघवी घेऊन या. मग हा पेशंट मोकळी बाटली शोधायला गेला, पण पेशंटला काही मोकळी बाटली सापडेना. पेशंटने इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे शोधले, तर एक मोकळी दारूची बाटली सापडली. या पेशंटने त्या बाटलीत लघवी घेतली व बाटलीचं झाकण पॅक व रस्त्याने चालला. याच्याच मित्राने पाहिलं, च्या आईला याच्या हातात क्वार्टर, च्या आईला याच्या हातात क्वार्टर, आणि तीही ब्रँडेड, आणि तीही याला फार आवडत होती. मग हाल मागून लपत छपत लपत छपत लपत छपत गेला. त्याच्या हातातली बाटली हिसकावून घेऊन पळाला व लांब जाऊन एकदाचा सुस्कारा सोडला व म्हणाला, आता बस एकटाच हाणतो. आणि काय लावली तोंडाला, पिता पिता म्हणू लागला, ची आईला ही जरा खारट खारटच लागली, ची आईला ही जरा खारट खारटच लागली. अरे ठोंब्या, हे खारट खारट नाही लागणार तर मग काय गोड लागणार? विठ्ठल विठ्ठल. हो, सांगण्याचे तात्पर्य, वाईट माणसाला आवडूच नाही आणि चांगलं आवडल्याशिवाय राहूच नाही. आई वडिलांनाही चांगलंच आवडावं आणि तेच मुलांनी करावं.